राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या आज जाहीर झाले असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5111 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ त्या ठिकाणी आता दिसून आलेली आहे. चिखली बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, मेहकर असेल, नागपूर बाजार समिती असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, वर्धा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहेत. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा 17,118 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4243 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4625 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा 7030 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4560 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा 4790 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4515 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 2050 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4050 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील ख्यातनाम आणि सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे नागपूर. आवक झाली बघा 3924 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4550 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव आता वाढत चाललेले आहेत. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 12,667 क्विंटल. सर्वाधिक भाव या ठिकाणी मिळतोय 4900 रुपये आणि कमीत कमी दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 4718 क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4540 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी नांदुरा. आवक झाली बघा 1550 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3110 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय नांदुरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4660 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा 8442 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4510 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्याकडे चिखली. आवक झाली बघा 1540 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5111 रुपये प्रति क्विंटल.